Shree swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं श्री स्वामी समर्थ कृपा या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. उद्या आहे रंगपंचमी. हिंदू धर्मात होळी सणाला खूप महत्त्व आहे. दरवर्षी या होळीनंतर 5 दिवसांनी रंगपंचमी साजरी केली जाते. होलिका दहनाने सुरू होणारा हा सण रंगपंचमीला संपतो. धार्मिक शास्त्रानुसार रंगपंचमीचा सण तामसिक गुण आणि राजसिक गुणांवर सत्वगुणाच्या विजयाचे प्रतीक आहे. रंगपंचमी का साजरी केली जाते? रंगपंचमीला श्रीपंचमी किंवा देवपंचमी असंही म्हणतात. रंगपंचमीच्या दिवशी देवदेवता होळी खेळण्यासाठी आणि त्यांच्या भक्तांच्या इच्छा ऐकण्यासाठी पृथ्वीवर येतात अशी धार्मिक मान्यता आहे. या दिवशी देवदेवतांसह होळी खेळण्यासाठी हवेत रंग उडवले जातात. असं मानलं जातं की देव हवेच्या रूपात पृथ्वीवर येतात. रंगांचे सूक्ष्म कण देवांना होळी खेळण्यासाठी आमंत्रित करतात. रंगपंचमीच्या दिवशी देवदेवतांसह होळी खेळल्याने सर्व दुःखे आणि समस्या दूर होतात असं मानलं जातं. रंगपंचमीचे महत्त्व. नावाप्रमाणेच रंगपंचमीमध्ये 5 रंग आहेत आणि ते मानवी शरीर आणि विश्व बनवणाऱ्या 5 घटकांचे प्रतिनिधित्व करतात. पंचतत्व, 5 घटक म्हणजे अग्नी, पृथ्वी, जल आणि वायू तसेच आकाश. पंचमीच्या रंगात लोक रंग खेळून साजरे करतात. होळीचा उत्सव फाल्गुन पौर्णिमा तिथीला सुरू होतो आणि जगातील अनेक भागांत रंगपंचमीला संपतो. रंगपंचमी 2025चा शुभ मुहूर्त. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील पंचमी तिथी 18 मार्च रोजी रात्री 10:09 सुरू होईल आणि 19 मार्च रोजी रात्री 12:36 समाप्त होईल. रंगपंचमीच्या दिवशी काय करावं? सकाळी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळा आणि त्या पाण्याने स्नान करा. रंगपंचमीच्या दिवशी इतरांशी रंगांनी खेळण्याआधी थेट देवाशी नाते जोडून भावपूर्ण स्थितीत देवाला रंग लावा आणि त्याच्याशी भावनिक नाते जोडा. एकदा का हे नाते जोडले गेले की आयुष्यात इतर कोणत्याही रंगांची उणीव भासणार नाही. भगवान विष्णू हे जगाचे पालनहार आहेत. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवशी भगवान विष्णूंना रंग लावा. भगवान विष्णूंना पिवळा रंग लावा. पिवळा रंग नसेल तर थोडीशी हळद लावा. देवी लक्ष्मीला संपत्तीची, ऐश्वर्याची देवी मानले जाते. तुमच्या घरात पैसा आणि संपत्तीचा प्रवाह राहावा यासाठी देवी लक्ष्मीला अभिषेक करा, हळद कुंकू अर्पण करा. त्यानंतर देवीला फुलं अर्पण करा आणि तुपाचा दिवा लावा.
लक्ष्मी देवीच्या मूर्तीसमोर अगरबत्ती लावा. पांढरा रंग लक्ष्मी देवीला खूप प्रिय आहे, म्हणून तुम्ही पांढरी मिठाई धनाची देवता माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. लक्ष्मी पूजा करून तुम्ही धनाच्या देवीला प्रसन्न करू शकता. रंगपंचमीच्या दिवशी कृष्ण मंदिरात जाऊन किंवा घरी जर राधाकृष्णाची प्रतिमा असेल तर तिला लाल गुलाल आणि सौभाग्य लेणी अर्पण करा. असे मानले जाते की सौभाग्य लेणी अर्पण केल्याने आपल्यालाही लवकरच सौभाग्य प्राप्ती होते. याशिवाय रंगपंचमीच्या दिवशी भैरवदेव, बजरंगबली आणि माता लक्ष्मीला लाल गुलाल अर्पण करा. असे म्हणतात की हा उपाय केल्याने जीवनातील त्रासांपासून मुक्ती मिळते. जर तुम्हाला तुमच्या मनोकामना पूर्ण करायच्या असतील तर त्यासाठी भगवान श्रीराम, भगवान श्रीकृष्ण आणि श्रीहरींची पूजा करा आणि त्यांना गुलाल लावा. श्रद्धेनुसार असे केल्याने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी देवघरातील बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करा. भगवान विष्णू आणि पांडुरंगाची मूर्ती असेल तर त्यांनाही तुळशीपत्र अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. दिवसातून एकदा तरी विष्णू सहस्रनामाचं पठण करा. शक्य असेल तर विष्णू सहस्रनामावलीचं देखील पठण करा. विष्णू सहस्रनामावलीमध्ये भगवान विष्णूंची 1000 नावं असतात. याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. एक वेळ श्रीसूक्तचं पठण करा. कनकधारा स्तोत्राचं पठण करा. उद्या संध्याकाळी तुळशीजवळ गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावा. नंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. भगवान श्रीहरी विष्णूंचं केळीच्या झाडामध्ये वास्तव्य असतं असं म्हटलं जातं, म्हणून सकाळी केळीच्या झाडाची पूजा करा आणि संध्याकाळी त्याच झाडाखाली गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावा. केळीचं झाड जर नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.